आपल्यासोबत या ठिकाणी काही आंदोलक देखील उपस्थित आहेत, आपण त्यांना देखील विचारूया नेमकी काय भावना आहे त्यांची या मोर्चाला घेऊन आणि काय नेमकी मागणी आहे तुमची, काय सांगाल?
सर्वांना सर्वप्रथम जय भीम. जोरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महाबोधी मुक्त विहार मुक्त झालेच पाहिजे, महाबोधी बुद्ध विहार मुक्त झालेच पाहिजे. हे पहा, आज संपूर्ण भारतामध्ये हिंदूंचे मंदिरं ते हिंदूंकडे आहेत, मुसलमानांच्या मस्जिदी मुसलमानकडे आहेत आणि कॅथलिक ख्रिश्चन आहेत त्यांचे चर्च ख्रिश्चनांकडे आहेत. पण ह्या अख्ख्या जगातील मला वाटतं पहिलं असं महाबोधी विहार असेल त्याच्यावर मनुवाद्यांचा कब्जा आहे. आणि आम्ही फक्त आमची मागणी एवढीच आहे की ते बौद्ध विहार आहे ते आमच्या बौद्धांकडे आलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही काहीही करण्यासाठी तयार आहेत. आम्ही ब गौतम बुद्धांचे अनुयायी आहोत आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चाललेलो आहोत. हिंसा आम्हालाही येते पण आम्ही हिंसा करत नाही, कारण आमच्या बापाने कायदे निर्माण केलेले आहेत, ते कायदे तोडण्याचा अधिकार आम्हाला त्यांनी दिलेला नाही आहे. म्हणून आम्ही हा शांती मोर्चाने आम्ही आंदोलन करत आहोत आणि हे आमचं आंदोलन मोदी साहेबांनी ऐकावं आणि मोदी साहेबांनी बौद्ध विहार जे आहे ते मुक्त करावं. जसं तुमचं राम मंदिर तुमच्या हातामध्ये आहे तसं बौद्ध विहार हे आमच्या बौद्धांच्या हातामध्ये असलंच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तुम्ही काय सांगाल, आता या ठिकाणी हा मोर्चा आहे, त्याची व्यापकता काय आहे, कुठपर्यंत हा मोर्चा निघणार आहे आणि नेमकं याच्यानंतर पुढचं पाऊल तुमचं काय असणार आहे आंदोलक म्हणून?
हा मोर्चा आहे तो फक्त आझाद मैदानपर्यंत आहे आणि ह्याच्यात सर्व पक्षाचे लोक आहेत ना, कुठले प- जातीवाद नाही, पण सर्व एकजुटीने झालेत आणि ते बोधगया ब बुद्धविहार ते आमच्या ताब्यात आलं पाहिजे.
यासाठी तुम्ही मागणी केलेली आहे.
आ- या-
काय नेमकी तुम्ही कुठून आलात पहिल्या गोष्ट तर ते सांगा.
आम्ही मरोल अंधेरीवरनं आलो आहे.
हां,
बोधगया पंचायत समिती शाखा एकशे त्रेसष्ट संघमित्रा महिला मंडळ, आदर्श तरुण मंडळ यांच्या इकडनं आम्ही आलो आहे.
आणखी देखील मोठ्या प्रमाणात बौद्ध समाजाने आंबेडकरी समाजाने एकत्र येण्याची गरज आहे असं वाटतंय का? काय वाटतं?
हो हो, नक्की गरजच आहे. आणि जर आज आपण एकत्र आलो नाही तर याच्या पुढील काळ फार वाईट आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की सर्वांनी एक व्हा आणि एका विचाराने चाला. हे जे आमचे सर्व नेते आहेत त्यांना माझी विनंती आहे, एक सामान्य व्यक्ती म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही सर्वांनी एकत्र या आणि आपण सर्वजण एकत्र लढूया. आपली लोकं फार चांगली आहेत, नाहीतर इतर समाजासारखी नाही आहेत. आपण सर्वांनी एक व्हा आणि आपण ह्या ह्या नाही याच्या पुढे येणाऱ्या प्रत्येक जो जो जे जे संकट बौद्धांवर येईल त्याच्यासाठी आपण एकजुटीने लढू.
एवढंच माझं म्हणणं आहे.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आंबेडकरी समाजाचे किंवा बौद्ध समाजाचे काही आंदोलक आहेत, काही जनता आहे, त्यांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. मात्र अनेक वेळ आंदोलन अनेक वेळा आंदोलन करून सुद्धा, मोर्चे काढून सुद्धा देखील न्याय न मिळाल्यामुळे कुठेतरी त्यांचा संयम कुठेतरी तुटत असल्याचं पाहायला मिळते. कुठेतरी त्यांचा आक्रोश, त्यांचा राग जो आहे तो आता व्यक्त होताना दिसतोय आणि त्याच्यामुळे लवकरात लवकर त्यांना न्याय मिळावा एवढीच मागणी या आंदोलकांकडून करण्यात आलेली आहे. आणि त्यासाठीचा हा मोर्चा जो आहे आजचा तो मेट्रोपासून ते आझाद मैदानापर्यंतचा हा आयोजित करण्यात आलेला आहे. या आधी देखील हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता राणीबागेच्या इथून, मात्र परवानगी न मिळाल्यामुळे त्या ठिकाणी मोर्चा न काढता आता मेट्रोकडून जो आहे चौदा ऑक्टोबरला मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्यानुसार आजचा जो व्यापक मोर्चा जो आहे तो या ठिकाणी घेण्या आयोजित करण्यात आलेला आहे, ज्या ठिकाणी मोठ्या संख्येने लोक जे आहेत या मोर्चाला बौद्ध आणि आंबेडकरी समाजाची जनता जी आहे ती या ठिकाणी आलेली आहे आणि त्यासाठी कडेकोट बंदोबस्त देखील, पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे, ज्यामुळे कुठलाही दुर्व्यवहार घडू नये याची काळजी देखील घेतली जाते आणि शांतप्रिय पद्धतीने फक्त घोषणा देत या ठिकाणी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आणि नेमकं यापुढे आता काय पाऊल उचलणार आहे याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे.